Mukhyamantri Yuva Karya प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण करूनही रोजगार न मिळाल्याने राज्यभरातील एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी आक्रमक झाले आहेत. Nashik मध्ये आजपासून मठाधिपती Tukaram Baba Maharaj यांच्या नेतृत्वाखाली ‘कुंभमेळा’ स्वरूपातील शांत आंदोलन आणि बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली आहे.
छत्तीस हजार विद्यार्थी त्याचं जे प्रमुख आहेत माझ्यासोबत बालाजी पाटील साकुरकर साहेब आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आले. ह्याच गोदावरी नदीमध्ये आम्ही जे स्थान निवडलं, अनेक संत महंत या गोदावरीच्या नदीमध्ये येऊन स्नान केल्यानंतर पवित्र होतात. मग आमच्या महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी जर नोकरीपासून वंचित राहत असतील, जे माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द कुठेतरी पाळावा आणि ती आमची साडेसाती पाठीमागची निघून जावी म्हणून या गोदावरी नदीमध्ये हे सर्व युवक प्रशिक्षणार्थी आंघोळ करण्यासाठी आले होते. पण पोलीस डिपार्टमेंटचं म्हणणं असं आलं की बाबा तुम्ही एकटे चला, तर मी सर्वांच्या वतीने मी एकट्याने आंघोळ ह्या ठिकाणी केलेली आहे आणि ही व्यथा गोदामाईच्या चरणी आम्ही मांडत आहोत. जोवरपर्यंत आम्हाला हक्क किंवा आमचा योग्य निर्णय जे प्रशासकाने जो शब्द दिलेला आहे निवडणुकीपूर्वी तो शब्द पाळावा. आणि माननीय उदय सामंत साहेब सांगले आले होते, उपोषणस्थळी सांगितलं की तुमचं काम होऊन जाईल किंवा तुमची भेट घेऊन दिली जाईल. तब्बल तीन महिने झाले तरी अद्याप ही मुलांचं कुठलंही काम ह्या ठिकाणी होत नाही, त्या मुलांचा पगार नियमित होत नाही, अनेक अडचणी त्या ठिकाणी निर्माण आहेत. माझी ह्या गोदावरी माईला विनंती आहे, अनेक राज्यातून नव्हे देशातून मंडळी ह्या ठिकाणी येतात, तुझ्या दर्शन तुझ्या कुशीमध्ये स्नान करतात, त्यांच्या पाठीमागची इडापिडा निघून जाते, अनेक दोष या ठिकाणी निघतात. आमच्या या युवा प्रशिक्षणार्थींची व्यथा संपून यांना हक्काची भाकर मिळावी एवढी अपेक्षा या ठिकाणी गोदामाईच्या चरणी अर्पण करतो. गोदामाई की
आमची माई.
आहेत त्या विद्यार्थ्याच्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी आज रस्त्यावरती उतरलेत. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळावा यासाठी आम्ही Nashik गोदावरी काठावरती नदीमध्ये आंघोळ करून आता ज्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आम्हाला परवानगी देते त्या ठिकाणी आम्ही उपोषणस्थळी चाललेलो आहोत.
पुढची दिशा काय असणार आहे आपल्या आंदोलनाची?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, हक्क मिळत नाही, सरकारवरती तर विश्वासच राहिलेला नाही. पण जे योजना लाडके भाऊ योजना म्हणून आणली होती माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणली होती, ती योजना त्यांनी जो शब्द दिला तो शब्द पाळावा. अकरा महिन्यानंतर तुम्ही जे एका ठिकाणी काम करताय त्या ठिकाणी जे तुम्हाला पत्र प्राप्त होते त्या पत्रामध्ये जो खुलासा दिलेला आहे ते कुठं ग्राह्य धरलं जात नाही. मग ते असं पत्र देऊन तुम्ही करणार आहे काय? मग असं जर दिशाभूल माणसं फसवतात, पण जे कोणाला फसवतात, ज्यांना शिक्षण झालं नाही त्यांना फसवतात, पण इथे पीएच डी ग्रॅज्युएशन पूर्ण झालेल्या मुलांना फसवतात, ही मोठी त्यातली गोष्ट आहे सर.
किती विद्यार्थी असेल?
एक लाख चौतीस हजार विद्यार्थी आहेत. आता फक्त महाराष्ट्रातले प्रमुख विद्यार्थी आज आपण या ठिकाणी
यांना जे शिक्षण देण्यात आलं होतं याचं काही फी वगैरे आकारणी झाली होती का?
अकरा हजार सॉरी सहा हजार आठ हजार आणि दहा हजार एवढंच त्या ठिकाणी मानधन तत्वावरती हे सर्व प्रशिक्षणार्थी होते सर.
नेमकं Nashik ला येऊन आंदोलन करण्याची भूमिका का घेतली तुम्ही?
Nashik ला गोदावरी काठामध्ये अनेक संत महंत येऊन बाकी अनेक लोक तुमच्या अडचणी दूर करतात, अर्धकाल सर्व दोष शांती करतात, अनेक विधी करतात, त्यांची अडचण संपते. मग आमच्या मागची अडचण का संपत नाही म्हणून आम्ही सगळेजण इथं Nashik मध्ये गोदावरी नदीमध्ये आंघोळ करून इथं विधी करायसाठीच आम्ही आलेलो आहोत.
धन्यवाद. या ना बाजूला या.
काय काय
हाँ, क्या कहना चाहेंगे आज आज आप आंदोलन के लिए आए हैं यहाँ पर Nashik में, क्या कहेंगे इसके बारे में?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थियों को ग्यारह महीने के बाद अभी बेरोजगार होना पड़ा है. दो हज़ार सत्ताईस में यहाँ कुंभ मेला होने वाला है. ये कुंभ मेले के पहले प्रशिक्षित युवाओं का कुंभ मेला हम यहाँ मनाए जा मनाने वाले हैं. अगर हमें रोजगार नहीं मिलता है तो हम यहाँ गोदा घाट पर, अ, गोदा माई के अ, तीर पर हम हमारा धरना देने वाले, अनशन करने वाले और हमारा कायम स्वरूपी नियमित रोजगार की मांग जब तक सरकार पूरी नहीं करती तब तक हम Nashik नहीं छोड़ने वाले.
मराठीत
अगर अगर Nashik में कुंभ मेले के टाइम हर संत महंत यहाँ पे आते हैं, करोड़ों लाखों संत आके यहाँ पे दर्शन करके उनका जीवन सुखी हो जाता है.
आंदोलन.
अगर हम Nashik में गोदावरी में स्नान करेंगे तो हमारे पीछे की साढ़ेसाती क्यों नहीं खत्म होगी? हमारा हमारे पर जो संकट पड़ा है, ये हमारे प्रॉब्लम सॉल्व नहीं हो रहे तो दूसरे का कैसा सॉल्व हो जाएगा? इस हिसाब से हमने गोदामाई को मरा
मराठी.
आने समय.
छत्तीस हजार विद्यार्थी त्याचं जे प्रमुख आहेत माझ्यासोबत बालाजी पाटील साकुरकर साहेब आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आले. ह्याच गोदावरी नदीमध्ये आम्ही जे स्थान निवडलं, अनेक संत महंत या गोदावरीच्या नदीमध्ये येऊन स्नान केल्यानंतर पवित्र होतात. मग आमच्या महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी जर नोकरीपासून वंचित राहत असतील, जे माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द कुठेतरी पाळावा आणि ती आमची साडेसाती पाठीमागची निघून जावी म्हणून या गोदावरी नदीमध्ये हे सर्व युवक प्रशिक्षणार्थी आंघोळ करण्यासाठी आले होते. पण पोलीस डिपार्टमेंटचं म्हणणं असं आलं की बाबा तुम्ही एकटे चला, तर मी सर्वांच्या वतीने मी एकट्याने आंघोळ ह्या ठिकाणी केलेली आहे आणि ही व्यथा गोदामाईच्या चरणी आम्ही मांडत आहोत. जोवरपर्यंत आम्हाला हक्क किंवा आमचा योग्य निर्णय जे प्रशासकाने जो शब्द दिलेला आहे निवडणुकीपूर्वी तो शब्द पाळावा. आणि माननीय उदय सामंत साहेब सांगले आले होते, उपोषणस्थळी सांगितलं की तुमचं काम होऊन जाईल किंवा तुमची भेट घेऊन दिली जाईल. तब्बल तीन महिने झाले तरी अद्याप ही मुलांचं कुठलंही काम ह्या ठिकाणी होत नाही, त्या मुलांचा पगार नियमित होत नाही, अनेक अडचणी त्या ठिकाणी निर्माण आहेत. माझी ह्या गोदावरी मायला विनंती आहे, अनेक राज्यातून नव्हे देशातून मंडळी ह्या ठिकाणी येतात, तुझ्या दर्शन तुझ्या कुशीमध्ये स्नान करतात, त्यांच्या पाठीमागची इडापिडा निघून जाते, अनेक दोष या ठिकाणी निघतात. आमच्या या युवा प्रशिक्षणार्थींची व्यथा संपून यांना हक्काची भाकर मिळावी एवढी अपेक्षा या ठिकाणी गोदामाईच्या चरणी अर्पण करतो. गोदामाई की
आमची माई.
आहेत त्या विद्यार्थ्याच्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी आज रस्त्यावरती उतरलेत. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळावा यासाठी आम्ही Nashik गोदावरी काठावरती नदीमध्ये आंघोळ करून आता ज्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आम्हाला परवानगी देते त्या ठिकाणी आम्ही उपोषणस्थळी चाललेलो आहोत.
पुढची दिशा काय असणार आहे आपल्या आंदोलनाची?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, हक्क मिळत नाही, सरकारवरती तर विश्वासच राहिलेला नाही. पण जे योजना लाडके भाऊ योजना म्हणून आणली होती माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणली होती, ती योजना त्यांनी जो शब्द दिला तो शब्द पाळावा. अकरा महिन्यानंतर तुम्ही जे एका ठिकाणी काम करताय त्या ठिकाणी जे तुम्हाला प्र-, पत्र प्राप्त होते त्या पत्रामध्ये जो खुलासा दिलेला आहे ते कुठं ग्राह्य धरलं जात नाही. मग ते असं पत्र देऊन तुम्ही करणार आहे काय? मग असं जर भू-, दिशा बोलले माणसं फसवतात, पण जे कोणाला फसवतात, ज्यांना शिक्षण झालं नाही त्यांना फसवतात, पण इथं पी एच डी ग्रॅज्युएशन पूर्ण झालेल्या मुलांना फसवतात, ही मोठी त्यातली गोष्ट आहे सर.
किती विद्यार्थी असेल
एक लाख चौतीस हजार विद्यार्थी आहेत. आता फक्त महाराष्ट्रातले प्रमुख विद्यार्थी आज आपण या ठिकाणी
यांना जे शिक्षण देण्यात आलं होतं याचा काही फी वगैरे आकारणी झाली होती का?
अकरा हजार, सॉरी, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार एवढंच त्या ठिकाणी मानधन तत्वावरती हे सर्व प्रशिक्षणार्थी होते सर.
नेमकं Nashik ला येऊन आंदोलन करण्याची भूमिका का घेतली तुम्ही?
Nashik ला गोदावरी काठामध्ये अनेक संत महंत येऊन बाकी अनेक लोक तुमच्या अडचणी दूर करतात, अर्धकाल सर्व दोष शांती करतात, अनेक विधी करतात, त्यांची अडचण संपते. मग आमच्या मागची अडचण का संपत नाही म्हणून आम्ही सगळेजण इथं Nashik मध्ये गोदावरी नदीमध्ये आंघोळ करून इथं विधी करायसाठीच आम्ही आलेलो आहोत.
धन्यवाद. या ना बाजूला या.
काय काय?
हाँ, क्या कहना चाहेंगे, आज आज आप आंदोलन के लिए आए हैं यहाँ पर Nashik में, क्या कहेंगे इसके बारे में?
Mukhyamantri Yuva Karya प्रशिक्षणार्थियों को ग्यारह महीने के बाद अभी बेरोजगार होना पड़ा है. दो हज़ार सत्ताईस में यहाँ कुंभ मेला होने वाला है. ये कुंभ मेले के पहले प्रशिक्षित युवाओं का कुंभ मेला हम यहाँ मनाए जा मनाने वाले हैं. अगर हमें रोजगार नहीं मिलता है तो हम यहाँ गोदा घाट पर, अ, गोदा माई के अ, तीर पर हम हमारा धरना देने वाले, अनशन करने वाले और हमारा कायम स्वरूपी नियमित रोजगार की मांग जब तक सरकार पूरी नहीं करती तब तक हम Nashik नहीं छोड़ने वाले.
मराठीत.
आमचा अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे आणि या प्रशिक्षित युवकांना, युवतींना आता पुन्हा बेरोजगार होण्याची वेळ आलेली आहे. प्रशिक्षित बेरोजगार युवकांना वाऱ्यावर सोडणारं हे सरकार, या सरकारला आम्ही जाणीव करून देत आहोत की तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, लाडकी भाऊ योजना काढली, मग ह्या लाडक्या मामाला आणि लाडक्या अ, भाच्यांना आणि लाडक्या भाचींना तुम्ही वाऱ्यावर सोडू नका, असं लाडक्या एकनाथ मामाला आम्ही विनवणी करतोय. ठाण्यामध्ये लाडक्या मामाच्या गावात सुद्धा आम्ही आंदोलन केले, आझाद मैदानावर आंदोलन केले, नागपूरमध्ये आंदोलन केले, सांगलीमध्ये आंदोलन केले, आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन केले आणि शेवटचं आंदोलन या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांचा कुंभमेळा या ठिकाणी घेऊन आम्ही या एक लाख चौतीस हजार शासकीय बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आता Nashik सोडणार नाही.
मा- मी बालाजी पाटील चाकूरकर, मी लातूरचा रहिवासी आहे आणि या प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्व बालाजी पाटील चाकूरकर, Tukaram Baba Maharaj आणि प्रकाशदादा साबळे, माजी खासदार हरिभाऊ राठोड, अनुपजी चव्हाण सर, हे आम्ही पाच जण आम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पाच हजार प्रशिक्षणार्थी नाशिकमध्ये आलेले आहेत. उद्या पंचवीस हजार होतील, परवा दिवशी आणखी त्याच्यापेक्षा संख्या वाढेल. सारा युवा यहाँ है, देवा मामा कहाँ है, एकनाथ मामा कहाँ है और अजित मामा कहाँ है? अजित मामा, एकनाथ मामा आणि देवा मामा नाशिकमध्ये येऊन बेरोजगारांना रोजगार दिल्याची घोषणा केल्याशिवाय आता आम्ही Nashik सोडणार नाही.
में? आज बड़े पैमाने पे मोर्चा निकाला गया है, आप क्या कहेंगे इसके बारे
यहाँ पे अगर देखेंगे तो हमारे महाराष्ट्र के लाडके तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब ने चुनाव के पहले जो घोषणा की थी कि महाराष्ट्र में एक लाख चौंतीस हजार विद्यार्थियों के लिए एक अच्छी सी लाड, लाडला भैया ऐसी एक योजना लाई थी. उस हिसाब से पूरा महाराष्ट्र में इन बच्चों को काम मिला था. पहले इस बारे में छः महीने के लिए और उसके बाद पाँच महीने, ऐसा ग्यारह महीने का यहाँ का कार्यकाल खत्म हो रहा है. अभी इन लड़कों को जो जो पर्ची प्राप्त हुई है उसमें कोई उसमें इसका कोई ग्राही पकड़ा नहीं जाता और इन लड़कों को अभी घर में बैठने की समस्या इनके ऊपर आ गई है. जो लड़के पहले जहाँ पे काम करते थे वहाँ पे बहुत अच्छे थे, वो अच्छा अगर गवर्नमेंट जिस जगह पे काम कर रहे हैं वहीं पे हम उनको हमेशा के लिए नौकरी देंगे, हम हमेशा के लिए वहीं पे उनको रुकाएंगे. ये जो जबान थी माननीय आनंद जी के साहब, उनके दिमाग, उनके विचार पे चलने वाले माननीय एकनाथ जी शिंदे साहब, उन्होंने जो कुछ घोषणा की उस हिसाब से ये सब बच्चे लोग उनके ऊपर भरोसा रख के एक लाख चौंतीस हजार विद्यार्थी पूरा महाराष्ट्र में से काम पे लगे हुए. यहाँ पे मेरे पास जो छत्तीसगढ़ से गढ़चिरौली है, गोंदिया है, नंदुरबार है, धुले, सब भाग से सब तरफ से यहाँ से प्रशिक्षणार्थी सब उपस्थित है. अब जब तक हमारी मांगे पूरी नहीं होती तब तक हम गोदावरी घाट पे स्नान किया है. अभी हम जहाँ पे हम पुलिस डिपार्टमेंट हमको यहाँ पे थोड़ा बैठने के लिए नकारात्मक भूमिका दिखा रहे हैं, लेकिन हम यहीं पे जब तक हमारा मांगे पूरी नहीं होती तब तक हम Nashik नहीं छोड़ेंगे.
आपकी अगली मांग क्या होने वाली है?
कहाँ से आए महाराज जी आप? कहाँ से आए महाराज जी आप?
हम हमारे जो हम मैं हम सांगली से आए हैं, लेकिन मेरे जो अभी प्रशिक्षणार्थी है माननीय बालाजी पाटिल चाकूरकर साहब है, हमारी साबळे साहब है जो अमरावती से आए, लातूर से आए और बाकी प्रशिक्षणार्थी पूरा महाराष्ट्र से छत्तीस जिले से हर एक जिले से आए हुए हैं.
आप आप सांगली से हो तो Nashik में ही आपका आनंद आंदोलन क्यों है?
अगर अगर Nashik में कुंभ मेले के टाइम हर संत महंत यहाँ पे आते हैं, करोड़ों लाखों संत आके यहाँ पे दर्शन करके उनका जीवन सुखी हो जाता है. अगर हम Nashik में गोदावरी में स्नान करेंगे तो हमारे पीछे की साढ़े क्यों नहीं खत्म होगी? हमारा हमारे पर जो संकट पड़ा है ये हमारे प्रॉब्लम सॉल्व नहीं हो रहे तो दूसरे का कैसा सॉल्व हो जाएगा? इस हिसाब से हमने गोदामाई को मरा
मराठी.
में?
हम अभी तो देखेंगे, अगर हमको बेमुदत हमारा उपोषण है, अगर अगर हमारा मांगे नहीं पूरी होती तो अमरण उपोषण, खाना पीना सब छोड़ के हम यहाँ पे बैठने वाले हैं.
मराठी.